तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं तुमच्या आवडत्या policebharti gurukul AK या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, तुम्ही जर पोलीस भरती फॉर्म भरून घेतले नसतील तर लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, कारण का लास्ट डेट ही 7 डिसेंबर असणार आहे. तर मित्रांनो, आपला आजचा भाग असणार आहे इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्नांचा. तो भाग मित्रांनो 5वा आहे. मागील भाग जर तुम्ही पाहून घेतले नसतील तर मित्रांनो तो भाग ते पाहून घ्या, कारण का मित्रांनो शेवटच्या टप्प्यामध्ये प्रश्नांचा सराव करणं खूप गरजेचं आहे. जेवढा तुमचा प्रश्नाचा सराव असतो मित्रांनो तेवढा तुम्हाला त्याचा फायदा होतो. त्यामुळे मित्रांनो तुम्ही आता प्रश्नाचा सराव करत चला. तर मित्रांनो प्रश्न पहिला असा आहे, 1897मध्ये रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना कोणी केली? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे स्वामी विवेकानंदांनी. तर 1897मध्ये रामकृष्ण मिशन या संस्थेची स्थापना स्वामी विवेकानंद यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, अमेरिकेत थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो मॅडम ब्लावास्टस्की व हेनरी स्टील ऑलकॉट. तर अमेरिकेत थिओसॉफिकल सोसायटीची स्थापना ही मॅडम ब्लावास्टस्की व हेनरी स्टील ऑलकॉट यांनी केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, गुरुकुल हे शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? गुरुकुल ही शिक्षण संस्था कोणी स्थापन केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो स्वामी श्रद्धानंद. तर स्वामी श्रद्धानंद यांनी गुरुकुल शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, मुस्लिम समाजातील तरुणांना पाश्चात्य शिक्षणाचा लाभ मिळावा म्हणून कोणी मोहम्मडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो सर सय्यद अहमद खान. तर सर सय्यद अहमद खान यांनी मुस्लिम समाजातील तरुणांना पाश्चात्य शिक्षणाचा लाभ मिळावा म्हणून मोहम्मडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना केलेली आहे. कोणी केली? सर सय्यद अहमद खान यांनी. पुढचा प्रश्न मित्रांनो, सर सय्यद अहमद खान यांनी पाश्चात्य शिक्षण देण्यासाठी कोठे शिक्षण संस्था स्थापन केली? कोठे शिक्षण संस्था स्थापन केली? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो अलीगड. तर सर सय्यद अहमद खान यांनी पाश्चात्य शिक्षण देण्यासाठी अलीगड या ठिकाणी शिक्षण संस्था स्थापन केलेली आहे. पुढचा प्रश्न मित्रांनो, बुलढाणा येथील ताराबाई शिंदे यांनी कोणत्या पुस्तकातून स्त्रियांच्या अन्यायाला वाचा फोडली?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे मित्रांनो स्त्री पुरुष तुलना. स्त्री पुरुष तुलना या पुस्तकातून ताराबाई शिंदे यांनी स्त्रियांच्या अन्यायाला वाचा फोडलेली आहे. कोणत्या पुस्तकातून? स्त्री पुरुष तुलना. पुढचा प्रश्न मित्रांनो, हास्य संजीवनी हे वृत्तपत्र कोणी सुरू केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो वीरेशलिंगम पंतलू. वीरेशलिंगम पंतलू यांनी हास्य संजीवनी हे वृत्तपत्र सुरू केले. पुढचा प्रश्न मित्रांनो, वंदे मातरम हे गीत आनंदमठ कादंबरीतील असून ही कादंबरी कोणी लिहिली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो बंकिमचंद्र चटर्जी. पुढचा प्रश्न मित्रांनो, इसवी सन 1885 साली राष्ट्रसभेची स्थापना करण्यात कोणी पुढाकार घेतला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ॲलन ह्यूम. तर ॲलन ह्यूम यांनी 1885 साली राष्ट्रसभेची स्थापना करण्यात पुढाकार घेतलेला होता. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रसभेचे पहिले अधिवेशन 28 डिसेंबर 1885 रोजी कोठे भरले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो मुंबई. तर राष्ट्रसभेचे पहिले अधिवेशन 28 डिसेंबर 1885 रोजी मुंबई या ठिकाणी भरले होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंग्लंडला ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना कोणी केली? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो दादाभाई नौरोजी. तर दादाभाई नौरोजी यांनी इंग्लंडला ईस्ट इंडिया असोसिएशन या संस्थेची स्थापना केलेली आहे. कोणी केली? दादाभाई नौरोजी. पुढचा प्रश्न मित्रांनो, राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावरून चतुसूत्रीचा घोषणा करणारे नेते कोण? त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मित्रांनो दादाभाई नौरोजी. तर राष्ट्रीय सभेच्या व्यासपीठावरून चतुसूत्रीची घोषणा करणारे पहिले नेते कोण? तर दादाभाई नौरोजी हे होते. पुढचा प्रश्न मित्रांनो, इंग्लंडच्या पार्लमेंटचे पहिले भारतीय सभासद कोण होते? तर मित्रांनो या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दादाभाई नौरोजी. तर इंग्लंडच्या पार्लमेंटचे पहिले भारतीय सभासद म्हणून दादाभाई नौरोजी हे होते. तर इंग्लंडच्या पार्लमेंटचे पहिले भारतीय सभासद हे दादाभाई नौरोजी होते. तर मित्रांनो हा होता इतिहासावरती आधारित वनलाइनर प्रश्नांचा भाग पाचवा. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपण असेच पोलीस भरतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहोत. भेटू पुन्हा नवीन असेच एका व्हिडिओसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.